नमस्कार, मी हरीश, आपण पाहतात Amravati City News. मित्रांनो, लाडकी बहीण योजनाला समर्पित अशी आमदार रवी राणा, दबंग आमदार रवी राणा यांची नवाती चौक येथे उद्या दहीहंडी होणार आहे आणि याच्यामध्ये महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असे सर्व लोक येणार आहे. मित्रांनो, आज येथे जे तयारी सुरू आहे हे खूप मोठ्या प्रमाणात तयारी सुरू आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे येथे स्टेज वगैरे बनवण्यात आलेला आहे आणि लाखो लोक लाखो लोक आपण बघू शकतो येथे संपूर्णपणे पोहोचलेले आहे. आणि तर मित्रांनो, आपण आता येथे जाऊया. हे बोरेकर साहेब आहे आणि बोबडे साहेब आहे, त्यांच्याकडून बोरेकर साहेब यांच्याकडून जाणून घेणार आहे. उद्या आपली येथे पूर्ण तयारी, जय्यत तयारी आहे आणि काय कार्यक्रमाची रूपरेषा आहे,
दरवर्षीप्रमाणे आमदार रविभाऊ राणा आणि खासदार नवनीत राणा यांच्या मार्गदर्शनामध्ये या ठिकाणी विदर्भस्तरीय भव्य दहीहंडीचे आयोजन होत असते आणि त्या निमित्तानेच या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे प्रणेते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबसुद्धा या कार्यक्रमाला येणार आहे आणि आपल्या स्थानिक कलावंतांना एक स्टेज देण्याकरिता या ठिकाणी भव्य असे स्टेज उभारलेले आहे, ज्या ठिकाणी ग्रुप डान्स आणि सोलो डान्ससुद्धा आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे लहान मुलांचा राधाकृष्णाची स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि या सर्व दहीहंडीचा आनंद सर्व जनतेने घ्यावा असे आवाहन युवा स्वाभिमान पार्टीतर्फे करण्यात येत आहे.
किती लोक येण्याचं तुम्हाला वाटत आहे, किती लोक येणार इथे?
दरवर्षी आपण बघत असतो लाखो लोक या ठिकाणी येतात. या ठिकाणपासून तर राजापेठपर्यंत सर्व गर्दी असते आणि ही अमरावती शहराची एक अशी दहीहंडी आहे की याची पूर्ण ठिकाणी अशा पद्धतीची ओळख झाली की सर्वात विदर्भामध्ये सर्वात जास्त गर्दी खेचणारी ही गर्दी आहे, दहीहंडी आहे.
तर यावेळी कोणते सिने कलाकार येणार आहे याची आपल्याला काही माहिती आहे?
यावर्षीसुद्धा दरवर्षीप्रमाणे सुपरस्टार प्रभुदेवा, त्याचप्रमाणे शिवाजीची ज्यांनी भूमिका तानाजी पिक्चरमध्ये केलेली होती शरद केळकर सर आणि तुषार कपूर, चंकी पांडे, त्याचबरोबर श्रद्धा कपूर आणि आदित्य राय कपूरचं सुद्धा कन्फर्मेशन होणार आहे.
मित्रांनो, यासोबतच आपल्यासोबत युवा स्वाभिमान पार्टीचे निलेश भाऊ जोडलेले आहेत. चला त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारे उत्साह आहे त्यांच्या मनात. निलेश भाऊ, उद्या होणारी दहीहंडीबद्दल आपले कार्यकर्ता आणि कसे काय आपण सज्ज आहे?
आपली टीम सर्व सज्ज झालेली आहे. डान्स कॉम्पिटिशन आमच्याकडे आहे. डान्स कॉम्पिटिशन आपण एकवीस हजार प्राईस ठेवला आहे. त्यानंतर बाकी आपल्याकडे ग्रुप आले आहे कमीत कमी चाळीस पन्नास, सोलो डान्स आले सत्तर ऐंशी. सगळ्यांचं नियोजन लावून व्यवस्थितपणे सगळ्यांचे डान्स वगैरे दहीहंडी सगळी व्यवस्थित पार पाडेल. आपले दोनशे सव स्वयंसेवक खाली राहणार आहे सुनील मुराने यांच्यासोबत आणि सगळे मॅनेजमेंट ते बघणार आहे.
तर